नमस्कार. मनसेसोबत युती होणार म्हणजे होणार, यावर शिक्कामोर्तब करणारं उद्धव ठाकरेंचं पहिलं मोठं विधान. ते पुढीलप्रमाणे म्हणाले. sandipdeshpande यांनी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करून बोलावे आणि युतीचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ असे वक्तव्य केले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मनसेसोबत युतीची चर्चा सुरू आहेत. मनसे नेते sandipdeshpande यांनी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करून बोलावे आणि युतीचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ असे वक्तव्य केले होते. त्याच्या अवघ्या एका तासातच मातोश्रीवर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युतीबाबत मोठे वक्तव्य केले आहे. उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी मनसेसोबत युतीबाबत विचारले असता ते म्हणाले, जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल. आम्ही संदेश देणार नाही, थेट बातमी देऊ. जे काही बारकावे आहेत त्याबद्दल आम्ही बोलतोय. शिवसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही. कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकमेकांच्या संपर्कात आहेत. Eknath Shinde यांच्या शिवसेनेत 4 महिन्यांपूर्वी प्रवेश केलेल्या सुजाता शिंगाडे यांनी आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यावेळी माध्यमांशी संवाद साधताना उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युतीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. Sanjay Raut यांनी देखील आज सकाळी माध्यमांशी बोलताना म्हटले की, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत. कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याने कार्यकर्त्यांचे मनोबल उंचावेल, तर राज ठाकरे 100 पावले पुढे येतील. मनसे नेते अविनाश जाधव युतीच्या चर्चेबाबत म्हणाले, राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी एक कॉल करावा. उद्धव ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकले तर राज ठाकरे 100 पावले पुढे येतील. आम्ही लोकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनातील भावनांचा आदर करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लोकांच्या मनातील ही इच्छा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पूर्ण करतील का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.